AWAZ कसमादेचा. गतिरोधक न दिसल्यानं सप्तशृंगी गडावर दर्शन घेऊन परतणाऱ्या टाटा पंच कारनं शेतमजुरांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीस धडक दिल्यानं ट्रॉली पलटी होऊन ट्रॉलीत बसलेले 10 शेतमजूर महिला व कारमधील 3 महिला भाविकांसह 14 जण जखमी झाल्याची घटना वणी नाशिक रस्त्यावरील कृष्णगाव इथं घडली आहे. कृष्णगाव येथील शेतमजूर महिला दिंडोरी तालुक्यातील ओझरखेड इथं शेतीकामास गेल्या होत्या. त्या सायंकाळी 6 वाजता शेतीकामं आटपून कृष्णगाव इथं मिनी ट्रॅक्टर ट्रॉलीत बसून घरी परतत असताना याचवेळी कृष्णगाव गावातून ट्रॅक्टर मुख्य रस्त्यावरून गावात वळण घेत असताना सप्तशृंगी गडावरून दर्शन घेऊन परतणारी मुरबाड जिल्हा ठाणे येथील टाटा पंच कारच्या चालकाला रस्त्यावरील गतिरोधक न दिसल्यानं वाहन गतिरोधकावर आदळून वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं वळण घेत असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीस धडक दिली. या ट्रॅक्टर व ट्रॉली वेगळी होऊन ट्रॉली पलटीत झाल्यानं ट्रॉलीत बसलेल्या महिला गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर कृष्णगाव ग्रामस्थांनी अपघातस्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णवाहिका व खासगी वाहनानं वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले.